नमस्कार, आपण पाहत आहात Tuljapur Live. दर्पण दिनानिमित्त नळदुर्ग येथे पत्रकारांचा महेंद्र धुरगुडे यांच्या वतीने भव्य सत्कार. समाजातील गोरगरीब वंचित घटकांसाठी लेखणीच्या माध्यमातून पत्रकारांनी न्याय मिळवून द्यावा. त्याचबरोबर काही पुढाऱ्यांकडून सर्वसामान्यांना आश्वासने दिली जातात, मात्र त्यांची पूर्तता होते की नाही याचीही पत्रकारांनी पडताळणी करून सत्य उजेडात आणून पीडितांना न्याय देण्याचे काम सांगून आमच्याही चुका उणीवा असतील तर पत्रकारांनी निसंकोचपणे दाखवून देण्याचे आवाहन जिल्हा परिषद सदस्य महेंद्र धुरगुडे यांनी नळदुर्ग येथे रविवार रोजी केले. दर्पण दिनानिमित्त नळदुर्ग येथील शासकीय विश्रामगृहात सकाळी अकरा वाजता नळदुर्ग शहरासह अणदूर, जळकोट, इटकळ, वागदरी, लोहगाव, खानापूर येथील पत्रकारांचा जिल्हा परिषद सदस्य महेंद्र धुरगुडे यांच्या वतीने फेटा बांधून पुष्पगुच्छ, लेखणी, डायरी, दिनदर्शिका देऊन गौरव करण्यात आला. यावेळी धुरगुडे हे पत्रकारांशी संवाद साधताना बोलत होते. या प्रसंगी या प्रसंगी पत्रकार शिवाजी नाईक, लतीफ शेख, भगवंत सुरवसे, तानाजी जाधव, सुनील बनसोडे, विलास एडगे, श्रीनिवास भोसले, सुहास एडगे, दादासाहेब बनसोडे, सतीश राठोड, प्रकाश गायकवाड, आयुब शेख, बालाजी गायकवाड, निजाम शेख, अशोक अलकुंटे, नागेश करफे, सचिन गायकवाड, सचिन तोग्गी, कैलास बोंगरगे, गुरुनाथ कबाडे, अजय अंदुरकर, लक्ष्मण दुपारगोळे, एस के गायकवाड, किशोर धुमाळ, दयानंद काळुंके, विशाल डुकरे, सतीश पिशे, मेघराज किलजे, केशव गायकवाड, दिनेश सलगरे, उत्तम बनसगोळे आदी पत्रकारांचा यावेळी गौरव करण्यात आला. यावेळी तानाजी जाधव, एस के गायकवाड आदींनी आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमास रोहित पाटील, शाहू कोरे, सुधीर कोरेकर पाटील आदी जण उपस्थित होते.
आज पत्रकार दिन साजरा यासाठी करावा वाटला की पत्रकार हा आजच्या कलियुगातला सर्वात महत्त्वाचा घटक आहे. ह्या घटकाकडं आपण लोकप्रतिनिधी असतील, जनता असेल, ह्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यांनी आपल्या प्रत्येक गोष्टीवर लक्ष देऊन ज्या काय गोरगरिबाच्या सेवा असतील, अडचणी असतील, त्या लोकप्रतिनिधीकड, शासनाकडे कळवण्याचं काम हे पत्रकार बंधू करतात. समाजात काय वाईट घटना घडत असतील तर त्याच्यावर सुद्धा प्रकाश टाकण्याचं काम हे पत्रकार बंधू करतात. आणि मी खास करून नळदुर्ग आणि परिसर, मग नंदगाव असेल, जळकोट असेल, इटकळ असेल, आणि अणदूर असेल, या परिसरातील पत्रकाराचं मी खास करून कौतुक करतो की या जिल्ह्यात सगळ्यात जास्त पत्रकारांची संख्या या परिसरात आहे. अतिशय चांगलं काम यांच्या हातून होत आहे. या पुढील काळात सुद्धा असंच चांगलं काम व्हावं म्हणून मी आज पत्रकार दिनाच्या त्यांना शुभेच्छा द्याव्या माझ्या पद्धतीने मी आज त्यांचा छोटेखानी सत्कार केला.